शिवसेनेचे फायरब्रँड नेते संजय गायकवाड सर आपल्यासोबत आहेत. सर, अर्थसंकल्पाचा आजचा दिवस आहे, मात्र विरोधक आक्रमक झालेले आहेत. गेली ती शिवशाही आणि आली ती गुंडाशाही अशा पद्धतीने आरोप आपल्या सरकारवर तर करत आहेत.
हा पुतना मावशीचा आव आणणारा विरोधी पक्ष आहे. यांच्यात दम राहिला नाही, यांची माणसं यांच्याकडे राहिलेली नाहीये आणि म्हणून हे अशा प्रकारचे नाटक या ठिकाणी करतात आहे. राज्याचा अर्थसंकल्प राज्याच्या हिताचा, तरुणांचा, शेतकऱ्यांच्या, बेरोजगारांच्या सर्वांचा हिताचा आज मांडला जाणार आहे आणि ऐतिहासिक कामं या सरकारने केलेली आहे. आज वरच्या इतिहासात रेकॉर्ड ब्रेक कामं केली, त्याच्यामुळे यांना पोटशूळ उठलेला आहे आणि त्यांना माहिती आहे की आता हा अर्थसंकल्प झाल्यानंतर येणाऱ्या निवडणुकामध्ये यांचं काही महाराष्ट्रात खरं नाही, म्हणून हा नौटंकी आक्रोश चालला यांचा.
दुसरीकडे आपण पाहिलं की विरोधक तर आक्रमक होतच आहेत. महत्वाचं म्हणजे जागा वाटप, म्हणजे लोकसभा निवडणुका तोंडावर लक्षात घेता जागा वाटपात कुठेतरी शिवसेनेला झुकतं माप भाजपकडनं मिळतंय का? कारण जितक्या जागांची मागणी होते तितक्या जागा या सुटत नसल्याचं देखील कळतंय.
नाही, <coughs> शिवसेना पक्ष म्हणून मागच्या वेळेला आम्ही जेवढ्या जागा लढल्या तेवढ्या जागेच्या मागणी करता आमचा पक्ष आग्रही आहे आणि तेवढ्या जागा आम्ही मागण्या म्हणजे आम्ही त्या जागेवर आम्ही अडून बसणार आहे आणि तेवढ्या जागा आम्हाला 100% लागतील म्हणजे लागतील अशा प्रकारची आमची भूमिका आहे.
मात्र आपल्या महायुतीत तिसरा गट म्हणजे अजितदादा आल्याने कुठेतरी बार्गेनिंग पॉवर ही शिवसेनेची देखील कमी झाल्याचं देखील बोललं जात आहे, त्याकडे कसं पाहणार?
आम्ही काही बार्गेनिंग पॉवरचा वगैरे विषय नाहीये. शिवसेना भाजप ही नैसर्गिक युती आहे आणि मागच्या वेळेला आम्ही 21-22 जागा लढले तेवढंच आम्ही मागतोय. बार्गेनिंगचा काही विषय त्याच्यामध्ये नाहीये. राहायला अजितदादा आले तर त्यांना समावेश करताना थोडंफार दोन पावलं मागे पुढे होऊ शकते.
सर्वात महत्वाचं म्हणजे नुकतेच उद्धव ठाकरेंनी बुलढाणा दौरा केला होता आणि त्यामध्ये शक्ती प्रदर्शन केलं होतं आणि आपल्यावर देखील सडकून टीका केल्याचं पाहायला मिळत होतं.
उद्धव ठाकरेंनी माझ्यावर टीका करायचं काही धाडस केलं नाही आणि त्यांची सभा बुलढाणा शहरामध्ये होती, पण ती सभा त्यांना माझ्या शहरातून बाहेर न्यावी लागली.
बरं, का अशी बाहेर न्यावी लागली त्यांना?
तिथे पोलिसांनी त्यांची परवानगी नाकारली की ज्या ठिकाणी तुमची सभा आहे त्या ठिकाणी संजय गायकवाडांचं कार्यालय आहे, त्याच्यामुळे इथे सभा आम्ही झाली, काही गोंधळ झाला तर आम्ही जबाबदार राहणार नाही म्हणून त्यांची सभा कॅन्सल केली. आणि आज ठाकरे परिवाराची ठाकरेशाही आज गल्लीबोळामध्ये आलेली आहे. ज्यांच्या 100 फूट कोणी जवळ जात नव्हतं त्यांच्या 2 फुटापर्यंत आता लोक तिथे बसायला लागली आहेत आणि 1000 500-500 लोकांच्या बैठका त्यांना घ्याव्या लागतात. हे सर्वात मोठं दुर्दैव आणि अपयश त्यांचं आहे.
वारंवार ते मुख्यमंत्र्यांवरती टीका करतात, आपल्याला गद्दार म्हणतात. 50 खोके एकदम ओकेच्या घोषणा आजही दिल्या जात आहेत, याला कसं उत्तर देणार आहात?
नाही, आता 50 खोके एकदम ओकेचा विषय संपलेला आहे. अजित दादा झाले, आता चव्हाण साहेब झाले, सगळ्या लोकांना हे तर खानदानी लोक, यांना काय खोके बिकेशी देणं घेणं आहे. आमच्याकडचे पण जेवढे लोक आहेत त्यांना पण काय खोके बिकेशी देणं घेणं नाहीये. परंतु बोलायला काही नाही, सांगायला काही नाही आणि ज्या यशोशिखरावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेलेले आहेत ते त्यांना पाहत नाही म्हणून त्या पोटदुखीमध्ये बोलतात आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहिलं तरी गायकवाड यांनी एकूणच उद्धव ठाकरेंच्या सभेवरती प्रत्युत्तर देत त्यांचा समाचार घेतल्याचं पाहायला मिळत आहे. राकेश नेरुणकरसह मी सूरज सावंत, saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.